आज ज्या प्रकारणी मोदीजी आपल्या स्वतःच्या प्रचारसाठी मोदी, प्रचार मोदी सरकारच्या हमी नावानी असे पोस्टर प्रत्येक जागी लावत आहे आज आमचा एकच प्रश्न आहे की मोदी मोठे या देश मोठा मोदी मोठा या भारत मोठा एक व्यक्तिविशेष मोठे या आपला देश मोठा हा प्रश्न आम्ही इथे आज मोदी सरकारला विचारल्यासाठी आला आहे मी पहिला पंतप्रधान असा बघितला की ज्यांनी पहिल्यांदा आपला स्वतःचा प्रचार करायसाठी असे पोस्टर लावले आजपर्यंत जितके पण पंतप्रधान आले त्यांनी प्र प्रत्यक्ष वेळा गव्हर्नमेंटची स्कीमसाठी भारत सरकार या पंतप्रधानची हमी अशी लिहून त्यांनी असे पोस्टर लावले लेकिन हा पहिला पंतप्रधान बघितला ज्यांनी स्वतःचा स्वतःची पब्लिसिटी ते करायसाठी हे सगळं लावलं माझा अजून एक प्रश्न आहे काळ का फासलेला आहे काय कारण काय रोष काळ याच्यासाठी फासले आहे की तीस लाख रिक्त जागा आज केंद्र सरकार म्हणे आहे मोदीजी म्हणत होते की प्रत्येक वर्ष दोन करोड रोजगार देणार दहा वर्ष झाले आता तर किती वीस करोड लोकलना रोजगार भेटला पाहिजे परंतु आज पण केंद्र सरकार म्हणे तीस लाख रिक्त जागा असणार अजून त्याच्यानंतर पण एक आमच्या इथे फोर्टी एट खासदार येते एक प्रश्न पण नाही कोणता खासदार आमच्या युवकांसाठी करते म्हणूनच एक अगर तीस लाख अगर रिक्त जागा आहे तर एक खासदारच्या क्षेत्रामध्ये एक संसदीय क्षेत्रामध्ये सहा हजार युवकांना नोकरी भेटू शकते इन ॲव्हरेज अगर आपण का तेला डिवाईड केले तर माझा हेच प्रश्न आहे की दहा वर्ष पूर्ण झाले मोदी सरकारला अजून किती युवकांना त्यांनी रोज रोजगार दिला हेच तुम्ही आम्हाला सांगा धन्यवाद